रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मिसाळ गुरुजी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी एक मालिका सुरू केलेली आहे त्या मालिकेच्या भागामधील सहाव्या क्रमांकाचा जो अभंग आहे, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, पुंडलिका दिला वर करुणा करे विठ्ठले, मूढ पापी जैसे तैसे उतरी कासे लावणी, तुका म्हणे खरे झाले एका बोले संताच्या. अशा पद्धतीचा पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे असा हा अभंग आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की चार प्रकारचे पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. जर धर्म, अर्थ, काम हे तिन्ही गोष्टी जर माणसाच्या जीवनात घडल्या तर त्याला मोक्ष कसा आहे, सुलभ आहे. पण तिन्ही गोष्टी व्यवस्थित घडणं कलियुगामध्ये कसं आहे, कठीण आहे. मग कलियुगामध्ये कठीण असल्याच्या नंतर मग उद्धार होणार कसा? म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात की ह्या भानगडीत न पडता तुम्ही काय व्हा, तर पंढरीचे वारकरी व्हा, पांडुरंगाचे भक्त व्हा, साधू संतांच्या वचनाचं अनुसरण करा. यांना काय होईल, तुम्ही मोक्षाचे अधिकारी व्हाल, मोक्ष तुम्हाला मिळेल, तुमच्या जीवनाचं साफल्य होईल, तुम्ही मनुष्य म्हणून जन्माला आल्याचा उद्धार तुमचा होणार आहे. आणि मग असं केल्याच्या नंतर उद्धार करण्याकरता आपलं काय करावं लागेल, तर वारकरी व्हावं लागेल. आपण कशाचेही अधिकारी होतो, पण ते अधिकारी होणं म्हणजे रिटायर होणं आहे. कुठलाही किती मोठा अधिकारी झाला तो अधिकारी काय होतो, रिटायर होतो, आणि मग त्याच्या खुर्चीला जी किंमत आहे ती किंमत शून्य येते. पण या ठिकाणी मोक्षाचा एकदा अधिकारी झाला तर तो देवाच्या समान झाला, देवरूप झाला. म्हणून हे जे वरदान आहे हे कुणाला दिलं देवाने? भक्त पुंडलिकाने पांडुरंगाकडे मागून घेतलेले वरदान आहे. काय मागून घेतलंय की जो कोणी पंढरीचा वारकरी आहे तर त्याच्याकरता उद्धार केला पाहिजे. मग तो कसा असेल तर उद्धार केला पाहिजे, मूढ असो, पापी असो, जसा असेल तसा, जसा असेल तसा तो जर वारकरी असेल तर त्याचा उद्धार केला पाहिजे. असा वर पुंडलिकाने पांडुरंगाकडून घेतलेला आहे. म्हणून वारीमध्ये येणारे जे लोक आहेत, मूढ पापी जैसे तैसे उतरी काशे लावून या, म्हणून जसे येतील तसे पुंडलिकाने वरच मागून घेतला, जसे येतील तसे या सगळ्यांचा उद्धार पांडुरंगा तुला करायचा आहे, यांचे दोष तुला बघायचे नाहीयेत. म्हणून पंढरीच्या वारीमध्ये सामील होणारे जे लोक असतात हे सर्वसामान्य असतात, साधारण असतात, भोळे असतात, चुका करणारे देखील असतात, तरी त्यांचा उद्धार करण्याचा वर पुंडलिकाने घेतलेला आहे. आणि हा सुंदरसा छानसा अभंग गायलेला आहे हरिभक्तपरायण मिसाळ गुरुजी यांनी. तबल्याची साथ दिलेली आहे अर्जुन लंगे आणि कोरस साथ दिलेली आहे मिसाळ गुरुजी यांचे सर्व विद्यार्थी. तर हा अभंग तुम्ही अवश्य ऐका, निरूपण ऐका आणि आमच्या या उपक्रमाला, मालिकेला प्रतिसाद देत राहा. मी आपलं या ठिकाणी निरोप घेतोय. धन्यवाद. रामकृष्ण.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, ते अधिकारी मोक्षाचे.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, ते अधिकारी मोक्षाचे, ते अधिकारी मोक्षाचे.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, ते अधिकारी मोक्षाचे, ते अधिकारी मोक्षाचे.
पुंडलिका दिलावर, पुंडलिका दिलावर,
पुंडलिका दिलावर, पुंडलिका दिलावर,
पुंडलिका दिलावर, करुणाकरे विठ्ठले, करुणाकरे विठ्ठले. पंढरीचे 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 वारकरी हो पंढरीचे वारकरी, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे.
मूढ पापी तैसे तैसे, मूढ पापी तैसे तैसे,
मूढ पापी जैसे तैसे, मूढ पापी जैसे तैसे,
मूढ पापी तैसे तैसे, उतरे कासे लावुनी, उतरे कासे लावुनी. पंढरीचे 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 वारकरी, पंढरीचे वारकरी, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे.
तुका म्हणे खरे झाले, तुका म्हणे खरे झाले,
तुका म्हणे खरे झाले, तुका म्हणे खरे झाले.
तुका म्हणे खरे झाले. एका बोले संतांच्या, एका बोले संतांच्या, एका बोले संतांच्या. पंढरीचे पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी. अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे, अधिकारी मोक्षाचे.